महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ग. दी. माडगूळकरांच्या या कवितेमध्ये निसर्गातील घटकांचे आपले गुरु म्हणून खूप सुंदर असे वर्णन केले आहे. निसर्गातील प्रत्येक घटकांपासून आपल्याला काही ना काही शिकायला मिळत असते, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. परंतु धर्मवीर संभाजी विद्यालय गोंडरेने विद्यार्थ्यांना ग. दी. माडगूळकरांची ही कविता प्रत्यक्षात जगण्याची संधी उपलब्ध करून दिली. पर्यावरण सेवा योजनेअंतर्गत शाळेने पक्षी निरीक्षणाचा उपक्रम राबविला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या परिसरातील विविध पक्ष्यांची ओळख करून देणे व परिसंस्थांमधील महत्त्व अधोरेखित करणे हा पक्षी निरीक्षणाचा उद्देश होता. यामध्ये विद्यालयातील इयत्ता 9वीच्या 50 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी त्यांच्या सभोवतालच्या एकूण 34 प्रकारच्या पक्ष्यांची नोंद केली. यामध्ये कापशी घार, वेडा राघू, दयाळ, गप्पीदास, खंड्या, चष्मेवाला, ग्रे हेरॉन, गाय बगळा इत्यादी पक्ष्यांची विद्यार्थ्यांनी नोंद केली. याचबरोबर या दरम्यान विद्यार्थ्यांनी pea blue, common mormon, lime squalet इत्यादी फुलपाखरे तसेच दिवड या सापाची तर शामिलियन या सरड्याची नोंद विद्यार्थ्यांनी केली. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष कृतीतून शिक्षण घेतले. याचबरोबर विद्यार्थ्यांना त्यांच्या परिसरातील पक्ष्यांची ओळख झाली व पुस्तकातील धडे प्रत्यक्षात शिकण्याची संधी मिळाली. या उपक्रमास पर्यावरण अभ्यासक श्री गणेश सातव व पर्यावरण सेवा योजनेचे राज्य समन्वयक श्री जगदीश ठाकूर यांचे मार्गदर्शन मिळाले. पर्यावरण सेवा योजना प्रमुख श्री हरदास काळे यांच्या संकल्पनेतून व नियोजनामुळे सदर उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. यावेळेस विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बापू नीळ व प्रयोगशाळा परिचर प्रकाश साळवे यांचे या उपक्रमात सहकार्य मिळाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर उवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.